ॲक्च्युली बऱ्याच माशांनी त्याला मारलं.
हा एकच मासा फिश टँकमध्ये उरलेला आहे आणि याला सुद्धा आम्ही रिटर्न द्यायला चाललेलो आहोत. पुढे व्हिडिओमध्ये नक्की पहा. पार्सल द्यायला चाललोय. हा एक मासा आहे ज्याने बऱ्याच माशांना मारलंय आणि हा टिकून आहे. काल नवीन मासे आणलेले, त्यातला एक मारला पण याने. मग आता हा जे जिथून मासे आणले ना त्यांनी सांगितलंय हा मासा घेऊन या, दुसरा मासा देतो. दुसरे नवीन आणलेले चार मासे आणलेले परवा, त्यातला एक मासा याने मारला आणि आधीचे पण मासे मारले, पण हा टिकून आहे, ज्याने मारला तो टिकून आहे. मग आता हा रिटर्न देणार आहे आणि याच्या बदल्यात बघू आता कोणते कोणते मासे भेटत आहेत आपल्याला. आज आहे रविवार, अनन्या काव्याला सुट्टी, त्या गेल्यात काकांकडे. आम्ही
मेल फिमेल टाक. अजून एक शार्क टाक ना. एक शार्क काल मारला त्याने. किती टाकू? एक एक ना आपण टाक. नाही घरी ना, घरी आपल्याकडे तीन आहेत ना. थांब थांब थांब.
हेच घ्या माझ्या मते.
चालेल.
हम्म किती
सहाशे सत्तर, सहाशे पन्नास करा.
इथे ना मोबाईलचं सुद्धा थोडं काम करायचं होतं. कवर चेंज केलं आणि गार्ड पण चेंज केलं. तिथे थोडा वेळ गेला आणि मासे तर घेतलेले आहेत, तर आता घरात जाऊन फिश टँकचं कामसुद्धा करायचं आहे.
सीन सीन ती सीन आणलीस की नाही?
फिश टँकला आपण ही फिल्म आणलेली आहे, मस्त आहे. तर ती आता इथे बॅक साईडला लावायचे आणि त्याला हे आधी आपण ब्ल्यू कलरची फिल्म लावली होती घरगुतीच, तर ती आता पूर्ण काढली. फॅ फिश टँक खरं तर धुवायला झाले, आज धुवून टाकूया फिश टँक. नवीन मासे आणलेत, ते म्हणतील स्वच्छ पाण्यातून कुठे मी घाण पाण्यात आलो. हे काल नवीन आणलेले मासे आता हे साफ करतायत, मग ते आपण लावूया ही फिल्म आणि मग नवीन मासे टाकूया. अनन्या काव्या काकांकडनं आल्यावर त्यांना सरप्राईज मिळेल. हां, पाणी पुसायला का?
पाणी घे ना. बसल्या बघ पाहायला घ्यायला
कट करू इथून?
बरोबर कट कर ग्रीनवरनच. ही आपण आता खरेदी केली ऑनलाईन पण मागवत आली असती, स्वस्तात भेटली असती. ठीक आहे, चल.
मला तसंच घ्यायचं.
साईडला जास्त होते का? हां, कट करायला लागेल वरून.
कुठं
कुठून कट करणं योग्य आहे? वरून की खालून?
कुठून करायचे?
वरून कट कर.
हाईटला जास्त आहे का?
हां, हे बघ, आता ही केबलला मी टच केली,
नाही, जरा खालीच घ्या,
पूर्ण खाली घेतली.
वरची बाजू लावा त्याला, असं म्हणते मी.
काय अशी ही बाजू टच करायची का अशी,
वरची बाजू. हां हां,
आणि खालनं कट करायची. मग खालनं मग तुझी ग्रीनरी निघून जाते खालची.
खालून कट करू का?
वरनं कट करणं गरजेचं आहे.
हा, वरून कट करू का?
हां मग आता बघ ना, हे बघ ना, बघ तर, हे बघ, इथं हात लाव.
द्या जरा केवढं सांगा. दोन बोटं.
हां, आतून ओके आहे ना? हां,
हो,
किती बोट आहेत? हे बघ,
फोल्ड करा होता असंच धरा, नाही तर कट करते असंच.
करशील का? कर कर.
करू का खालून? बरोबर आहे ना?
हम्म.
करू वरून
हम्म, कर.
असं.
हम्म. हम्म, कर. ओके. काय चालू दिसतंय का ते? लाईट वरती दिसते ना ते.
लाईट वरच.
हम्म. असं पकड.
त्या माणसाने स्पंज कसला नेला तो?
पंच कसला पंच?
फुल करायला.
हम्म.
कोण नाही घरात? कोण नाहीये घरामध्ये? अरे हो,
खेचून घे आणि बाय वरती लाव. काय खेचून घे. हम्म, खेच. हम्म.
अरे हो.
खाली एक लाव. बस.
दरवाजा खोला ना एवढा वेळ. अगं ते पकडलं होतं.
हे बघा, कावळ्याचे लपले, कावळ्याचे लपले.
सरका कॅमेरा तू सारखं साईड कॅमेरा चालू. हो. खाली बघा का हो.
का आला? बापरे.
काय पप्पा?
किती वर्ष झाले त्या कवरला.
ए माशांनो, पांढरा कुठून आणला आता?
कसं आहे?
त्याला त्याला रवाना करून आलो.
तो आपला होता ना आधीचा एक व्हाईटवाला, त्याला देऊन आलो आणि हा घेऊन आलो.
त्याला विकून टाकलं.
उचल वर.
थांब ना, शार्कला तिथं तोंड
मी म्हटलं आम्हाला जेवण आहे, जेवायला घेऊन येतात काय.
घाबरते.
एवढ्या लवकर का आले तुम्ही? झालं तुम्ही टाकू ढकलू का?
पप्पा लावा ना ते ते
थांब थांब ते कसं.
बस बस बस, चल.
हे गाईज, मासे आम्ही आणलेत नवीन.
दाखवले मी ते, चल.
अच्छा, दाखवले का? असं ठेवलंय हे.
काढलं
बघा आमच्याकडे
सर्व ब्लेडचे तुकडे.
काल सकाळी त्यातला एक मारला त्या व्हाईटवाल्याने, तो देऊन आलो मग.
त्याच्यामुळेच आपले एवढे मासे मेले.
पैसे पण वेस्ट. घाबरले ना आपले तो. हा मला जास्त तडमडत होता.
थांब आता ते ठेवू का हे सगळं वरती?
हा हा लावा मग लाईट लावा.
मग लाईट लावतो.
पप्पा.
लांबून ये.
ग्रीनरी हे पण आहे.
पप्पा, हे नाही लावणार आहे.
हां, ग्रीनरी चमकत नाही ना का दिसते? हां,
ते जरा पाणी स्वच्छ झालं ना की जरा उठावदार दिसत.
नाही, ती लाईटीमुळे झाली प्रॉब्लेम. लाईटी गेल्यात मागच्या काहीतरी.
थांब ना, मी व्हिडिओ काढ.
फिश टँकमधल्या ना लाईट्स पण खराब झालेल्या होत्या आणि लाईट्स लावल्यानंतर एकदम ॲक्टिव्ह वाटतोय फिश टँक. धुतलेला नाही आहे आज, नेक्स्ट वीकमध्ये नक्की धुवूया, तेव्हाही नक्की व्हिडिओ काढेन. हे नवीन सगळे नवीन फिश आहेत, जुना तो दिला. फिश टँकचा लुक कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की कळवा.